सोन्याला लाखाची झळाळी, सोन्याचा भाव नव्या उच्चांकावर, तीन महिन्यात सोनं लाखाच्या पार. सोना कितना सोना है, याचं उत्तर.
तुम्हाला ते फिजिकलच घ्यायला पाहिजे असं नाही. ई टी एफसारखं सुंदर दुसरं साधन नाही की ज्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन कॉस्ट अतिशय कमी लागते. डिजिटल सोन्याच्या मागे लागू नका. डिजिटल सोन्यामध्ये प्राईस पॅरिटी खूप हाय असते फिजिकल मार्केट आणि त्याची जी प्राईस असते त्याच्यात, प्लस विकतानाची प्राईस पॅरिटी वेगळी असते, प्लस ट्रान्झॅक्शन चार्ज म्हणून जी एस टी जात असतो. त्यामुळे डिजिटल गोल्ड हे फायदेशीर नाही. सर्वात फायदेशीर जर तुम्हाला नॉन फिजिकल गोल्ड कुठलं घ्यायचं असेल तर ते ई टी एफचं आहे, ते घ्या.